अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दादरच्या क्रांतिसिंह नाना पाटील भाजी मंडईत शेंग, चवळी, कारले, दोडका, टोमॅटो, बटाटा व अन्य पालेभाज्यांचे बाजारभाव स्थिर आहेत. मात्र लिंबूचे बाजारभाव नियमित न राहता लिंबू सध्या चढ्या दराने बाजारात विक्री केला जातोय. लिंबूची आवक कमी झाल्यानं लिंबूचा बाजारभाव वाढलाय. परिणामी बाजारात कमी प्रमाणात आणि चढ्या दराने लिंबूची विक्री होते. लिंबूचा दर 400 ते 500 रुपये शेकड्यावर पोहोचलाय. भाजी मंडईत लिंबूची वाढीव मागणी असूनही दर वाढल्यानं ग्राहकांनी लिंबू खरेदीकडे पाठ केल्याचं पाहायला मिळत आहे.
कडाडले, माल शॉर्ट झालेला आहे.
कारण काय माल शॉर्टेज होण्याचं मार्केटमध्ये?
हां, माल शॉर्टेज, आवक कमी आहे बाजारात, त्यामुळे लिंब बाजार टाईट आहे, बाजार महाग आहे.
जसं की आपण हे लिंबूची साईज पाहतो किंवा या लिंबूची साईज पाहतो, तर याचे भाव किती आहेत काय?
हां हां, एकदम टॉप लिंबू आहे 400 रुपये, 500 रुपये 100 आहे.
आणि छोट्या साईजचे लिंबूची साईज
200, 250, 300 शेकड्यावरती आहे.
मग याच्यावरती तुम्हाला परिणाम झालेला आहे धंद्यावरती का?
परिणाम आहे. गिऱ्हाईकांना परवडत नाही. आमच्याकडून घेऊन जायला तिकडे विकायला परवडत नाही, पण तिकडे त्यांच्याकडे जो भाव खपतो तो जिथे भाव झालेला आहे होलसेल बाजार जागे आपल्याकडे, त्यामुळे त्यांना ते परवडत नाही. आमच्यामुळे आमच्या धंद्यावरती परिणाम झालेला आहे. माल शॉर्टेज आहे.
अच्छा, तुम्ही मग शेकड्यावरती उचलता माल की क्विंटलवरती कसा उचलता माल?
तर क्विंटलवरती विकतो.
कसा क्विंटल आहे आजचा भाव काय?
ते आमचे जे सेठ लोक आहेत ते लोक खरेदी करतात, त्यांची आम्हाला आयडिया नाही. पण इकडचा विक्रीचा मी बोलतो.
जो दादर भाजी मार्केटमध्ये जो भाव असतो तो संपूर्ण मुंबईमध्ये स्थिर भाव एकच असतो की वेगवेगळे असतात प्रत्येक मार्केटमध्ये?
नाही नाही, कमी जास्त होत जातो, असं नाही. होलसेल बाजारला बाजार स्थिर राहत नाही, कमी जास्त होत जातो.
तुमचा भाव आहे तो स्थिर आहे की कसा किरकोळ मग
हा, नाही, वाढलेला आहे लिंबाचा बाजार थोडं वाढलेला आहे.
वाढलेला आहे? कधीपासून वाढला भाव?
हां, आता जवळजवळ महिना 2 महिने होत आहे.
तसं काय नसतं, थंडीत वाढतो का महाग होतं असं काय नसतं. माल कमी आला म्हणजे वाढला भाव असे.
दुसऱ्या भाज्यांच्या तुलनेमध्ये याचा भाव जास्त आहे, कमी आहे काय?
नाही, ह्याचा भाव जास्ती आहे,
परिणाम.
लिंबाचा भाव जास्त आहे.
मग तुमच्या व्यवहारावरती, तुमच्या धंद्यावरती काय याचा परिणाम झाला आहे की नाही झाला?
परिणाम झाला ना, भाव जास्ती आहे, गिऱ्हाईक त्याला कमी आहे, परिणाम झाला.
आवक कमी.
आवक कमी आहे, त्यांचे पैसे होत नाही.
मग आता तुमचा माल किती शिल्लक आहे? काही राहिलं नाही?
काय शिल्लक नाही, शिल्लक नाही, संपला.
भाव वाढल्यामुळे माल संपलाय की काय तुम्ही कमी आणलेला माल?
नाही, वाढल्यामुळं संपला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.